काही डायलॉग्स आहेत, काही सीन आहेत, ते मी आत्ता इथे नाही सांगू शकत, कारण खूप सरप्राईजेस आहेत. तो तुम्हाला जेव्हा तुम्ही चित्रपटगृहात जाऊन सिनेमा बघाल तेव्हा कळेल. तर आत्ता मी नाही सांगू शकत, पण एक डायलॉग आहे फेमस जो आमच्या दोघांचा आहे, <laughs> तो मी म्हणूच शकते आणि फार मी निरागसपणे मी तो घेतलेला डायलॉग.
ती असंच वागवते मला रेग्युलर आयुष्यात पण.
चालेल.
नाही, हां,
Thank you Ashatai.
Go to hell.
एवढा आयटम आहे आमचा, सगळीकडे करून दाखवतो आम्ही.
बरं, मग तो जो मेरी आंखों में मत झांको वाला एकदा म्हणून दाखव.
इथे इथे ना बघ की.
त्या नेहमी नेहमी नाही येणार.
बरं, तुमच्यासाठी मी एक म्हणते ते ठेव. हा, मेरी आंखों में मत झांको, प्यार हो जाएगा, प्यार हो जाएगा, मेरी आंखों में मत झांको, इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा. टिडिंग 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 टिडिंग. पण अभी मैं बोलूंगी मेरी आंखों में झांको, कारण आमचा सिनेमा येंको एक मेला येंको, त्यामुळे तुम्ही सिनेमागृहात अंको आणि हमको देंको आणि खूप सारो हसुंको. नाही जमलं, पण काही नाही. मला हे सांगायचंय की 1 मेला आमचा चित्रपट संपूर्ण, 1 मे पासून आमचा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. जसं तुम्ही सगळ्यांवर आजपर्यंत प्रेम केलं तसंच आमच्या या चित्रपटावर सुद्धा खूप प्रेम करा. फक्त महिलांसाठीचा हा सिनेमा नाही आहे, हा घरातल्या त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे, सजीव निर्जीव प्रत्येक गोष्टीसाठी हा सिनेमा बनवलेला गेलेला आहे. त्यामुळे प्लीज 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 सिनेमागृहात जाऊनच चित्रपट बघा nach ga ghuma.